लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घरची परिस्थिती अतिशय हलाखीची. शैक्षणिक शुल्क भरण्यासाठी वडिलांनी विकलेली दुचाकी आणि नंतर अवघ्या काही महिन्यातच वडिलांचं झालेलं निधन, अशा एकाकी परिस्थितीत लढणाऱ्या कांचनचा संघर्ष सुरू असताना महाविद्यालयाच्या पाठबळामुळे तिने घेतलेली शिक्षणातील भरारी ही समाजातील असंख्य धडपडणाऱ्या मुलींसाठी प्रेरणादायी आहे. तिचा संघर्ष माहितीपटाच्या रूपानं पाहताना महाविद्यालयाच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच्या डोळ्यात नकळत अश्रू उभे राहिले. खडतर परिस्थितीवर मात करून यश संपादन करणाऱ्या कांचन ढोमसेचा इतर विद्यार्थ्यांनी आदर्श घ्यावा म्हणून BP Patil महाविद्यालयानं माहितीपट प्रदर्शित करून तिचा सत्कार केला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून निफाड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष बाळासाहेब बनकर, संचालक सोमनाथ मोरे, सचिव अविनाश देशमाने, सहसचिव अरुण महाले, मंगला जाधव, लक्ष्मण महाडिक, अरविंद जाधव, BR Sandhan, Laxman Khode, प्राचार्य प्रकाश भंडारे आदींसह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान निफाड तालुक्यातील गोरठाण येथील गरीब कुटुंबातील कांचन ढोमसे ही BP Patil महाविद्यालयात कोरोना काळात सुरू केलेल्या बॅचेसच्या माध्यमातून शिक्षण घेत होती. घरची परिस्थिती प्रचंड हालाखीची असल्यानं कांचनवर एक काळ तर असा आला की महाविद्यालयाची अवघी 15,000 रुपये फी भरण्यासाठी सुद्धा तिच्या वडिलांकडे पैसे नव्हते. त्यावेळेस वडिलांनी स्वतःची मोटारसायकल विकून कांचनच्या शिक्षणात खंड पडू दिला नाही. घरात शेतकामात हातभार लावून BP Patil महाविद्यालयात तिने 11वी 12वीचे शिक्षण घेतले. आर्थिक मार्ग सावरत असतानाच दुसरीकडे आजारानं वडिलांना ग्रासलं. तरी डगमगून न जाता कांचननं आपलं शिक्षण सुरूच ठेवलं. आणि कांचनच्या याच संघर्षमय प्रवासावर प्रकाश टाकणारा हा माहितीपट पाहूयात.
आता जो काही स्ट्रगल सर्वांचा चालू असतो, मध्ये लक्ष्मण रेखा आहे आणि नंतर एक छान आयुष्य आहे, रिस्पेक्टफुल, सेल्फ कॉन्फिडंटवालं आयुष्य आहे. ते जर पाहिजे असेल तर ती लक्ष्मण रेखा पार करावी लागेल आणि ती लक्ष्मण रेखा म्हणजे एज्युकेशन. माझं नाव कांचन ढोमसे. मी गोरठाण गावातील एका शेतकरी कुटुंबातील मुलगी. लहानपणीपासून माझं असं काही ठरलेलं नव्हतं की मी काय बनणार, पण आई वडील नेहमीच म्हणायचे की तू काही कर, शेती करू नको.
शेतकऱ्यांची मुलं फक्त हायस्कूल वगैरे ह्या लेवलपर्यंत जाऊन परत रिटर्न आपला आपला शेती व्यवसाय हा त्यांच्या डोक्यात मेंटॅलिटी हा मोठा होता.
घर सुशिक्षित नसल्यामुळं, मार्गदर्शक नसल्यामुळं ह्या त्या परिस्थितीमध्ये आम्हाला सामील व्हावं लागायचं.
फॅमिलीची एक अडचण ती म्हणजे आर्थिक अडचण. म्हणजे इवन आजीने आणि काका काकू वडील सर्वांनीच दुसऱ्यांच्या घरी मजुरीने काम केलं आहे, हे पण आयुष्य ते जगले. आणि माझ्या पप्पांचं सांगायचं झालं तर ते 7वीपर्यंत शिकले. 8वीला ॲडमिशनला पैसे नाही म्हणून त्यांनी तेव्हा शाळा सोडली आणि आयुष्यभर तेव्हापासून आत्तापर्यंत त्यांनी शेतीच केली. म्हणजे शेतकऱ्याची मुलं शिकले तर घराचा कायापालट होऊ शकतो. ज्या परिस्थितीतून ते लहानपणापासून वाढले, ती परिस्थिती खडतर असेल किंवा आर्थिक अडचणी असतील, काही असेल, ते परिस्थिती पलटू शकतं शिक्षण. आर्थिक प्रॉब्लेम जेव्हा यायचे तेव्हा मला एकच प्रश्न पडायचा, मी छोटी काय? म्हणजे काश मी अजून मोठी असते, काहीतरी करू शकले असते फॅमिलीसाठी, लवकर करू शकले असते. खरं सांगायचं तर मी 10वीपर्यंत, इवन 11वीतही मी कधीच टॉपर नव्हते. मी कधीच कुणासोबत जास्त इंटरॅक्ट झाले नाही. मी स्वतःची स्पेस, माझी एक कम्फर्टेबल झोन तयार झालेला होता आणि मी नेहमी त्याच्यातच राहायचे. त्याच्या बाहेर येऊन मी कधी विचार केला नाही. जेव्हा मी BP पाटीलमध्ये गेले, ती लिमिटेशन, ती बाउंड्री माझी तुटली. मी अनेक चांगले बदल माझ्यामध्ये घडत गेले. शिक्षकांनी तसं सपोर्ट, तसं माइंडसेट माझा केला की मी सेल्फ मोटिवेटेड, कॉन्फिडंट, इतरांसोबत इंटरॅक्ट करून राहणारी किंवा स्ट्रेस हँडल करू शकणारी अशी मुलगी झाली. भावाने एवढा रिझल्ट दिला म्हटल्यावर आपल्यालाही त्याच्या पावलावर पाऊल ठेवून काहीतरी चांगलं करावं लागेल.
गौरवचा रिझल्ट लागला, आम्हाला पण माहीत नव्हतं, आम्ही घरीच होतो.
फॅमिलीचे एक्सपेक्टेशनही वाढत चालल्या होत्या की त्याचा इतका छान रिझल्ट आला आहे म्हणजे माझा यायला पाहिजे. त्याच्यामुळे थोडीशी टेन्शन, भीती होती. जेव्हा मी हॉस्टेलला होते, म्हणजे दादा होता तोपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा मी पण हॉस्टेलला गेले तेव्हा अनेक लोक म्हणजे समोर येऊन तर ते छानच बोलणार की हां तुमची मुलगी पण हॉस्टेलला आहे, पण मागून बऱ्याचदा ते बोलायचे की मुलगी पण हॉस्टेलला राहते, हां ती एवढी हुशार आहे का, एवढे मार्क्स आणणार आहे का, मुलींना तेवढं फ्रीडम दिलं जात नाही. त्यामुळे त्यांचे स्वप्न ते अपूर्ण राहून जातात की मुली इमोशनल असतात. माइंडसेट असं असतो की नाही तू 10वी 12वीपर्यंत शिक, नंतर लग्न कर. त्याच्यानंतर मग आयुष्यभर तिला छोट्या छोट्या गोष्टींसाठी इतरांवर डिपेंड राहावं लागतं. पहिल्यापासून म्हणजे जेवढ्या मुली माझ्यासोबत होत्या तर चाळणी असते ना चाळणी, सपोज आम्ही त्या चाळणीत होतो आणि ते म्हणजे प्रत्येक स्टेजला ते मुली गळत गळत गेल्या. मी हॉस्टेलला आले आणि दुसऱ्या दिवशी माझा सक्का चुलत भाऊ एक्सपायर झाला. जरी मी लेक्चरला बसलेली असायचे, डोक्यात विचार घरच्यांचा होता की घरी आत्ता काय परिस्थिती असेल, त्यांची मेंटॅलिटी काय असेल, कारण माझ्या हातात तेव्हा काहीच नव्हतं. मी त्या परिस्थितीला बदलू शकत नव्हते किंवा मी कितीही रडले, त्याच्यावरती विचार केला किंवा कॉलेज सोडून घरी बसले, ती परिस्थिती परत नॉर्मल होऊ शकत नव्हती. त्याच्यामुळे मी तिला ॲक्सेप्ट केलं आणि पुढे जाण्याचा प्रयत्न केला. गुरु एका विद्यार्थ्यासाठी किती महत्त्वाचा असतो हे मी अनुभवलं आहे. जेव्हा मी पॅरेंट्सला सोडून हॉस्टेलला राहत होते, मला आईवडिलांची आठवण आली, भावा-बहिणींची आठवण आली, तर सरच माझ्यासमोर होते, त्याच्यामुळे तेच सर्वस्वच होते तेव्हा. कुठलीही सिच्युएशन असो, त्या सिच्युएशनमधून पॉझिटिव्हिटी शोधून कशी काढायची? ICT म्हणजे फार्मसीची IIT असते, त्याच्यामुळे माझं ते ड्रीम कॉलेज बनलेलं की आता CETचा रिझल्ट देणार तर मला ICT मिळवायचंच. म्हणजे रिझल्ट लागला, काही दिवसांनंतर रँक कळाला. कास्ट वाईज रँक माझा ऑल महाराष्ट्र 1 होता. त्याच्यामुळे पूर्ण गट फिलिंग होती की मला ICT आता भेटणार. आणि अचानक असं झालं की ICTचं कॉलेजसाठी माझं नाव लागलेलं, तरी पण मला ॲडमिशन घेता येत नव्हतं. त्याच्यामुळे ती खूप हॉरेबल फिलिंग होती की आत्ता काय होणार पुढे. त्याच्यामुळे मी रिपीट करू का, हा इथपर्यंत ती सिच्युएशन पोहोचली. आणि ती गोष्ट तेव्हा जर झाली नसती, ती आयडिया जर सरांनी मला दिली नसती तर कदाचित ICT माझ्या हातातून गेलं असतं. ॲडमिशन झाल्यानंतर मी कॉलेजला गेली. जवळपास फक्त 15-20 दिवस मला जाऊन झालेले असतील आणि पप्पांना ब्रेन स्ट्रोक झाला. त्याच्यामुळे पप्पा ICUमध्ये ॲडमिट होते. माझे पेपर चालू होते, त्याच्यामुळे फॅमिलीला असं वाटलं की मी डिस्ट्रॅक्ट होईल, पेपर राहून जातील, म्हणून त्यांनी मला कळवलंच नाही. 40 दिवस पप्पा हॉस्पिटलमध्ये राहिले. त्यांची तब्येत हळूहळू छान सुधरत होती, डेव्हलप होत होती, पण अचानक ब्रेनमधलं इन्फेक्शन वाढलं गेलं आणि काही किडनी वगैरेचे प्रॉब्लेम यायला लागले आणि एका दिवसात अचानक तब्येत खालावली आणि पप्पांची डेथ झाली. थोड्या दिवसांपूर्वी जो आनंद घरात होता, चांगला रिझल्ट लागला आहे, बाहेर ॲडमिशन झालं आहे, मुलगी Mumbai ला जाऊन शिकते, ह्या सगळ्या आनंदाचं रूपांतर अगदीच अपोजिट होऊन गेलं.
त्यांचं एवढंच म्हणणं होतं का तुम्ही बाकीचा विचार करू नका, फक्त तुम्ही शिका. तुम्हाला जे पाहिजे ते मी कुठल्याही परिस्थितीत आणून देईल, फक्त तुम्ही शिका आणि नाव कमवा.
त्यांची ती इच्छा इनकम्प्लीट राहिल्यामुळे ते नेहमी आमच्यात त्यांची इच्छा शोधायची, स्वप्न बघायचे की नाही आपण नाही शिकलो एक वेळ तरी चालेल, पण आपले मुलं शिकून आपले स्वप्न पूर्ण करतील, स्वतःच्या पायावर उभं राहा, एवढंच स्वप्न त्यांचं होतं. लाईफ जगण्याचं सर्वात महत्त्वाचं साधन होप. होप जर नसेल तर मिनिंगच नाही आयुष्य जगण्याला.
मी एक बाबतीत नक्कीच दुःखी समजतो का आम्हाला जर त्यावेळेस जर असे मार्गदर्शक असते तर आम्ही सुद्धा खूप पुढे गेलो असतो.
माझ्या आत्तापर्यंतच्या जर्नीत मी स्वतः एकटी कधीच नव्हते. फॅमिलीचा, समाजाचा, शिक्षकांचा, सर्वांचा सपोर्ट मला भेटला, त्याच्यामुळे मी आत्तापर्यंत इथे आहे. त्याच्यामुळे माझे गोल्स माझ्यापुरते मर्यादित का असावेत ना? मी जे काही करेल ते माझ्यापुरतं नसावं, ते म्हणजे समाजासाठी मी काहीतरी करू शकले पाहिजे. कदाचित उद्या मी या जगातून जाताना समाजाने एक चांगली व्यक्ती म्हणून किंवा हिने काहीतरी केलं आहे समाजासाठी, अशी एक छोटीशी आठवण जरी काढली तरी ते संपूर्ण आयुष्याचं एक सार भेटला.
हे गौरव आणि कांचननी देखील सर्वांना एक म्हणजे एक आदर्श दिला आहे त्यांना, का गरीब कुटुंबातला मुलगासुद्धा कुठंतरी पोहोचू शकतो.
सर्व विद्यार्थ्यांमधून अशा शेकडो कांचन तयार होणं ही काळाची गरज असून आपल्या महाविद्यालयाचे विद्यार्थी अशा भरारी घेत असल्याचा आम्हाला नक्कीच अभिमान वाटतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना कुठल्याही कधीही अडचणी भासल्यास आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं आहोत, अशी प्रतिक्रिया यावेळी निफाड एज्युकेशन संस्थेचे संचालक सोमनाथ गोरे यांनी व्यक्त केली. तर शिक्षक विद्यार्थ्यांचे पालक झाले की आपोआपच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शिक्षणाविषयी असलेली भीती दूर होते आणि आदर्श विद्यार्थी घडतात. कांचन ढोमसे या विद्यार्थिनीने केलेला संघर्ष ही तिच्या भविष्याची नांदी असून अनेक विद्वान लोक हे खेड्यापाड्यातून तयारच झालेले आहे. त्यामुळे BP Patil महाविद्यालयाच्या माध्यमातून जी संधी तुम्हाला मिळाली आहे त्या संधीचे नक्की सोने करा आणि या वयात कुठल्याही मोहाला बळी पडू नका, असे आवाहन ज्येष्ठ साहित्यिक लक्ष्मण महाडिक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. Azhar Kadri, Nashik news, Niphad.